आज मी तुम्हाला एक गुड न्यूज शेअर करणार आहे. आपल्याकडे एक आई येतात, ते तर त्यांचा अनुभव शेअर करणार आहे. तर प्लीज welcome Borade आई. या आई. तुम्हाला कुठे प्रॉब्लेम आहे? काय बसून? नमस्ते आई, मला तर तुमचं नाव माहीत आहे, पण इथे बसलेल्या आई बाबांना तुमचं नाव सांगा बरं.
माझं नाव शकुंतला कचरू बुराडे. मी एक महिन्यापासून येते. माझ्या गुडघ्यांना थोडा आराम आहे.
किती टक्के फरक पडला आहे तुम्हाला?
मला 25% आहे. अजून अजून पडेल पूर्व
25% फरक पडला आहे तुम्हाला. अजून काय काय त्रास होते आई तुम्हाला थेरपीला येण्यापूर्वी?
BP sugar आहे.
बीपी शुगर होते. बीपी शुगरला किती टक्के फरक पडला आहे तुम्हाला?
त्याला 25% आहे, 25% आहे त्याला.
25% फरक पडला आहे. आता काही त्रास आहे नाही तुम्हाला?
आहे, मुंग्या येतात.
ओके. तुम्ही किती खर्च आला तुम्हाला? किती डॉक्टर केले?
भरपूर डॉक्टर केले, भरपूर खर्च आला.
थेरपीला येऊन कसं वाटतंय तुम्हाला आता?
एकदम छान वाटतं.
छान वाटतंय ना? इथे बसलेल्या आईबाबांना तुम्ही काय सांगणार आहे?
की मला फरक पडला, तुम्ही पण रोज रोज येत जा, तुम्हालाही फरक पडेल.
Thank you I.